मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
नमस्कार मंडळी, मी मनीषा आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एकदम खुसखुशीत आणि चटपटीत नमकीन पाराची रेसिपी, पण थोड्या वेगळ्या पद्धतीनं. हा इतके क्रिस्पी आणि टेस्टी आहे की एकदा खाल्ल्यावर थांबणं कठीणच आहे. बनवायला खूप सोपं. दिवाळीच्या सणात 4 ते 5 फराळाचे पदार्थ बनवतो आणि नमकीन पारा आता महाराष्ट्रात सगळ्यात आवडता झालेला आहे. चला तर मग सुरू करूया आजच्या स्वादिष्ट आणि कुरकुरीत नमकीन पाराची रेसिपी.
चला आजची रेसिपी सुरू करूया. त्यासाठी घेतलेला आहे मैदा. घेऊया मैद्याला. तर 2 वाट्या मैदा घेतलेला आहे बघा. पहिला एक चाळून घेतला, आता हे दुसरा चाळून घेऊया. आता ह्याच्यात टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा असा हात घासायचा बघा. जिरा अर्धा चमचा, म्हणजे अर्धा चमचा कांद्याचं बी. आता तूप घेतलेलं आहे बघा, थंडच तूप आहे. 2 चमचे तूप घेतलेलं आहे. मिक्स करूया तुपाला संग. चमचे घेतलेला आहे बघा तूप. चांगला असं हातात घासून घेऊया, म्हणजे सगळीकडे लागतं या पिठाला. सगळं असं घासून घेते. मस्त असं मिक्स करून घेतलेला आहे. बघू शकताय कसा गोळा व्हायला लागलाय. असा गोळा व्हायला पाहिजे तेव्हा पीठ आपलं चांगलं झालंय म्हणायचं, नाहीतर घासून घ्यायचं हातानं. आता थोडं थोडं पाणी ओतून घट्ट असं पीठ मळून घेऊया. थोडं थोडंच वता, जास्त लगेच पातळ करायला जाऊ नका. थोडं थोडं वतून घट्ट असा गोळा पाहिजे ह्याचा, पातळ अजिबात नको आहे पीठ. मळून घेतलाय, घट्टच आहे, बघू शकताय तुम्ही. हे पहा, असं घट्टच पाहिजे, हे जास्त पातळ अजिबात नको आहे. तर असं छान मळलं गेलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता एक 15 मिनिट नाही झाकून ठेवूया आपण. आता एक कॉटनच्या कपड्यांका नाही झाकून ठेवूया आपण.
आता पीठ छान असं मऊ झाले बघा. आता काय करूया, ह्याचे गोळे तोडून घ्यायचे. ह्या पद्धतीनं गोळे बनवून घेऊया आपण. नक्की कळेल तुम्हाला काय बनवते आपण. तर 4 गोळे बनवून घेतलेला आहे. आता साईडला ठेवूया ह्याला. आता लाटून घेऊया. लाटायचं घट्ट असतंय पीठ आणि एकदम पातळ अशी चपाती लाटायची. पातळ लाटायचे एकदम. खाली पीठ बीठ अजिबात काय लावलेलं नाही, बघू शकताय तेल नाही लावलेलं, मस्त चिटकत नाही काय नाही, लाटायला छान यायला लागले. असं जेवढं हे आहे तेवढं मी लाटून घेतलेलं आहे. एकदम पातळ असं लाटायचं आहे, बघू शकता ह्या पद्धतीनं. हे बघा एकदम पातळ असं लाटलेलं आहे. तर बघा पूर्ण असं लाटून घेतलेलं आहे. आता इथं घेतलेला आहे एक गलास, असं का नाही कापून घ्यायचं आहे आपणाला ह्या पद्धतीनं, दाखवल्या पद्धतीनं. किती होतात तेवढे आपण करून घेऊया कापून. तर असं सगळं कापून घेतलं बघा. आता हे काढून घेऊया, लगेच निघतं या, काढून घ्यायचं असं बघा ह्या पद्धतीनं असं छान ही करून घेतलेलं आहे. आता एका प्लेटात काढून घेऊया. बघा अजिबात चिटकलेलं नाही काय नाही, काढून घेऊया. एक असंच बनवून घेते. काय मस्त लाटायला यायला लागले. जरा जोरातच लाटायचं, घट्ट असतं हे. आणि पीठ घट्टच ठेवा, अजिबात पातळ करू नका, ह्याला पातळ नाही चालत, घट्टच पाहिजे पीठ. तर असंच लाटून घेते. तर लाटून घेतलं बघा ही बी पोळी या पद्धतीनं आणि कापून घेते सगळं. तर ही बी कापून घेतलं बघा, काढून घेऊया आपण. बघा लगेच निघते किती छान बघा. प्लेटात काढून ठेवूया, काय चिटकलेलं नाही काय ते तुम्हाला कसं करायचं ते. आता इथे एक ठेवायचं, पाणी घ्यायचं हातानं, थोडंसं असं मधी जरा असं लावायचं म्हणजे चिटक नाही, त्याच्यावर ठेवायचं याला थोडंसं हाताने असं करायचं, पाणी लावायचं.
तर ह्या पद्धतीनं असं करून घ्यायचं. हा लावून घेतलेत बघा मी. आता काय करायचं, अशी एक लही घ्यायची, लकडी घ्यायची अशी एक, आणि असं मध्ये दाबायचं हलक्या हाताने ह्या पद्धतीनं बघा. हे पहा असं लेहर हे बघा निघते. आता सगळं असंच करून घेते ह्या पद्धतीनंच ठेवूया आणि बाकीचे उरलेले असेच करून घेते. एवढी करून घेतले बघा. आता तेल बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता तळून दाखवते तुम्हाला मी. किती तेलात बसतात तेवढंच. बघा, अजिबात काय हलवू नका, काय नाही. आणि तेल जादा गरम नको आहे, थोडं मध्यमच गरम ठेवा. बघू शकताय तुम्ही कसं पदर सुटायला लागले ते, शकताय कसं मस्त व्हायला लागले ते. आता फिरवून घेऊया. गॅस कमी करूनच भाजा, छान तळलं जाते मग. किती छान तळलं गेलं चाललं या. गॅस कमी करायचं मध्यम, आणि असं पदर पदर सुटतेत बघा. बघा काय भारी व्हायला लागले. काय थोडं निघालं बी तेलात जोरात दही दाबायचं बघा. बघा कलर बी किती मस्त यायला लागलाय. छान असं उलटी पलटी करून का नाही छान असं तळून घ्या, म्हणजे क्रिस्पी होते. छान तळलं गेलेलं आहे, बघू शकताय कलर बी. आता काढून घेऊया. बघा काय भारी दिसतंय हा, आणि खायला बी एकदम छान लागते, मस्त आहे. बघा काय भारी झाले. आता सगळं असंच करून घेते. तर बघा मस्त असं नमकीन पारा बनवून आपला रेडी आहे आणि किती मस्त दिसायला लागलाय बघू शकताय तुम्ही. बघा काय भारी झालेले आहेत. नक्की तुम्हाला विचारणार सगळे तुम्ही बनवला तर. आणि किती पदर सुटले बघा, काय मस्त झाले बघा, किती छान झालेले आहेत. दोन्ही साईडने दाखवते तुम्हाला, अजून खूप गरम आहे. नक्की करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आज आहे वसुबारस, तर तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि एकादशी बी आहे आज, तर एकादशीच्या बी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. पात्र खात राहा, मस्त राहा. बाय.